हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सायंकाळ. आणि मी चाललेलो आहे घरी. इकडं आलतो फवारणी निमित्त आणि सध्या मी चाललो आहे घरी. आणि इथलं कोपऱ्यातलं फवारायसाठी आलतो, झालं आणि आता चाललो आहे घरी. गुरं पण आल्यात आणि तुम्हाला व्ह्यू दावतो सायंकाळचा, कसं झालाय नजारा. झापक झुपकमध्ये अनुभवाची गुरं आल्यात आमच्या आमच्या आल्या तिथं. आता आता येते ना थोड्या वेळात, म्हणलं तुम्हाला दावा कसं आहे. दांडकन पिंडकन आहे का नाही नाद सुट्टीच नॉट. आज काय मित्रांनो, दुपारनंच घरी आलो. घरी आलो, मस्तपैकी एक झोप काढली. करमायला गेलतो, करमायावर आलो महागारी. आता करमायाला आल्यावर हो का जीन पॅन्ट दिसती खाली, हो असंच रानात आलो. म्हणलं परत गुरण येते आव. आणि आता सध्या चाललोय घराकडं. असं दिवसभराची दिनचर्या होती आज. आणि काय नाही, आलतो आज. काय नाही, अनबासन त्यांचं बी सगळं काम फायनल झालंय. मग सगळ्यांचीच कामं होत आल्यात, उरकत आल्यात, सगळ्यांचं ओके नियोजन झालंय, त्यात काय वांदा नाही आहे. आणि अनबाचा गहू आमच्या मला वाटतं औषध फवारलंय, त्यात तणनाशक गव्हातलं, त्यामुळे पिवळा पडलाय. तुम्हाला दिसतच असेल मागं थोड्याफार प्रमाणात वाटतंय पिवळा. आमच्या अण्णांनी मिरिंगोल लावलंय, हो उगवलंय, हो कांड्या फुटल्यात, कांड्या आणून खावल्या होत्या, मस्तपैकी कांड्या फुटल्यात. आता ओके नियोजन झालेलं आहे. आणि असं करीत करीत चाललो मी घरी आता. आणि काय करता हो, आबा आबा शेट आएगी अब तो छा जाएगी. हो इशाल शेट आणि ती बसल्यात आहे तिथं लिंबाखाली. इशाल शेट आल्यात, मंगेश शेट आहेत, इशाल शेट, बरेच कार्यकर्ते येऊन बसल्यात आहे लिंबाखाली. असं विशेष म्हणजे मित्रांनो काय झालं आहे माहिती का, काम बाकीचे दुसऱ्या कामामुळे बाकीचे मोर्चे कामं लांबच चालल्यात. आता मला उद्या आहेत भरपूर कामं, तुम्हाला उद्या सकाळी सांगेन काय काय कामं आहेत ती. उद्याची उद्या, आजची आज. अहो सगळे एका दिवस सांगायचं म्हणल्यावर काय राहायचं सांगायला, हां खरं आहे का नाही? म्हणलं उद्या सांगा, उद्याचं आजचं आज. लय ट्रॉफिक राव मित्रांनो, ऊस वाहतूक मरणाचं वाहतात ऊस, लय बेकार झालं मरणाचं होतं. आम्ही येताना तर लय ऊसाचं ट्रॅक्टर घेऊन मरणाचं होतं, अवघड आहे लय विषय.
चलो. पोरं तसले टिकल्या फटाकडे उडीत, खाली हाणलं की फुटतंय. मी म्हणलं इथंच थांबा आता, गुरं आले, जातो मित्रांनो. आपण लगेच भेटू. मी लगेच थोड्या वेळाने करतो चालू, आता बंद करतो. पोरं करतात काहीतरी चाळ, आणि चाळ केलेलं टाकायचं जमत नाही. काय करता? हो, जातो ह्या इथं ठेवतो चालू आणि ह्या इथनं पुढं बंद करतो. असा विषय आहे. ना, ना, ना. वडा आटून गेला हो. मोटर चालू केली की वडा आटिंग. पाणीच नाही दिखून, किधरच पाणी नाही. अहो, इथं पांढरा शिपीतच पडलंय. कसला साईड इफेक्ट झालाय काय नाही. हो का? काही दिसलं का तुम्हाला? त्यावरच पांढरी पडली. अवघड विषय झाला. <laughs> बाकीचं नाही काय. गँग बसलंय तिकडं सगळे, गँग गँग गँग. हा, वहिनीचं त्यांचं काहीतरी चाललंय ह्या गोष्टीवर. मित्रांनो, 5 मिनिटाचा व्हिडिओ होत आलाय आपला मस्तपैकी. तर तुरीला पाणी द्यायची काय गरज पडायची नाही मला वाटतं तिथले. त्यांना म्हणा बस आता. मालक कटाळला आता पाणी देऊन देऊन तुम्हाला. आबा दिसलं होतं का, पण आबा अजून काय दिसत नाहीत वाट्याने. आता आबाचा आवाज आलता पण काय दिसलं नाही. आव. इकडून येणार आहेत वरून. तो हसाडाचा आवाज येतोय. चला मित्रांनो, मी पंप ठेवतो घरी, थोडं पाया पाणी हाणतो. पाया बी औषध सांडलंय हो, दिसलं का तुम्हाला? चला. आई मित्रांनो, गुरं फिरं बांधून टकाटक खटाखट पण झाल्यात. आबा बसल्यात खाटावर. लाईटीच्या प्रतीक्षेत आहे. काय माहिती का, लाईट येते 6ला, पण अजून काय लाईट आली नाही. म्हणलं इकडे चक्कर मारावं तर. दिसतंय का? दिसतंय, दिसतंय, मी दिसतंय ना तुम्हाला? मस्त पैकी मित्रांनो, आता आपलं फायनलमध्ये तुरीचं काम. तुरीला एवढं पाणी, ओके. आता पाणी फिणी द्यायचं नाही, भलती झाडं माजल्यात. लय विषय खोल झालाय, काय सांगावं तुम्हाला. कसलं झालंय बघा हो, घर मागं तो. कसलं आयसण झालंय देवा. तुरे निघाले की जरा कापून फिपून काढावं लागेल, खटाखट टाकाटक करून टाकावं लागेल मस्तपैकी. बाकीचं नाही काय. मागाशी म्हणलं, मागाशी गुरं आल्यात म्हणलं करावं कट, कशाला उगं. इथं पपईचं पण झाड आलंय मस्तपैकी. थांबा, तुम्हाला नीट दावतो. हो का? नक्की करते काय? असं आहे मित्रांनो विषय, बाकीचं नाही काय. चाललंय सायंकाळचं असं नियोजन झालंय. आता गार सुटतंय संध्याकाळचं. काल पण धुई पडली होती.
काल धुई पडली पण आज पण मला वाटतंय धुई पडती काय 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 माहिती. झाले दुखाट दुखाट वातावरण, काय होतंय काय सांगता येत नाही, पण होईन वाटतंय काय ते नियोजन बहुतेक. बघू आता काय विषय होतोय काय नाही, आणि काय विषय झाला तर तुम्हाला सांगूयाच. आणि सकाळच्या भागात आपण सांगणारच आहे काय विषय होतोय काय नाही. बाकीचं काय नाही. आमचं गँग बघा शेडमध्ये कसं आहे, खटाखट टाकाटकमध्ये नाद करते काय, असा विषय झाला आहे आमचा. अनुभव ते ते चहा पाणी तिकडे सगळे. बाकीमध्ये काय नाही बाकीचा विषय मित्रांनो आणि मैत्रिणींनो. तुमचं सलाबी झालंय म्हातारं आता. हो, कसं पोपडं निघतं ते. हो, काय नाही विषय मित्रांनो, असं चाललंय काम. सकाळ सकाळ संध्याकाळ हीच चाललेलं असतंय, गप्पा छप्पा, बाकीचं नाही काय. आता मी पण नाही चहा पिलो मगाच्या धरणं, काय काय नाही, चहा नाही, काय नाही. बघू आता मी बी चहा पितो जरा खटाखट टाकाटक म्हणून. आपल्या तेरीच्या शेंगा बी लागल्यात वाळाय मित्रांनो. अहो, असा विषय आहे ना, म्हणलं तुमच्याबरोबर थोड्याफार गप्पा हाणावा. आणि ती हाणते ते खाली. ते आज मित्रांनो पैसे जमा झाले ते आज जो कशाचं ते बी भरणाचं 10-10 हजार सगळ्यांना. अजून असा विषय आहे. चला मित्रांनो, काय नाही बाकीचा विषय एवढा. आणि तुम्हाला अजून काय विषय असला तर सांगेन. हो, आणि हो का वर आकाश असं झालंय. हो, दिसलं का तुम्हाला? मस्तपैकी आणू आणि आधू आमचं बाहेर आलाय. आणू शेट आलेत बाहेर आणि गेलं घरात. पाण्याची पिशवी काय आणली काय माहिती बाहेर. आणि हो काय असं झालंय, तुम्हाला दुखड धावतो. हो का? दिसलं का का धुकट झाले. बाकीचं नाही काय मित्रांनो, असा विषय चाललाय ओके मध्ये. आणि हा का, हा का, चला आदून ती बसल्यात बाहेर, तुम्हाला झूम करून दाखवतो. तो कान तिथं बसलाय आदू, तो डान्स करतोय बाप्पाच्या मांडीवर. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी करतो व्हिडिओ एंड आणि आपण भेटू सकाळच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, व्हिडिओ करतो एंड.